नमस्कार मित्रांनो, दुधाचे अनुदान हे सतरा मार्च रोजी येणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे हे अनुदान वाटप करण्याची तारीख थोडीशी पुढे ढकलली आहे. दुधाच्या तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयाचे वाटप हे कोणत्या जिल्ह्याला किती कोटी रुपये मिळणार आहेत याची माहिती मिळाली असून याच्या आकडेवारी आपण आज पाहणार आहोत. दुधाच्या अनुदानाची तारीख पुढे ढकलण्यामागे काही कारणे आहेत, त्याबाबतही आज आपण पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्याला किती रुपये मिळणार आहेत आणि ते कोणत्या तारखेला जमा होणार आहेत. तर अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी दोनशे एकवीस कोटी रुपये, पुणे जिल्ह्यासाठी एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये, सोलापूर जिल्ह्यासाठी एकशे अठरा कोटी रुपये, सांगली जिल्ह्यासाठी पंच्याहत्तर कोटी रुपये, कोल्हापूर जिल्ह्यासाठी बावन्न कोटी रुपये, सातारा जिल्ह्यासाठी चव्वेचाळीस कोटी रुपये, नाशिक जिल्ह्यासाठी एकोणतीस कोटी रुपये, संभाजीनगर जिल्ह्यासाठी चोवीस कोटी रुपये, धाराशिव जिल्ह्यासाठी सोळा कोटी रुपये, बीड जिल्ह्यासाठी अकरा कोटी, जळगावसाठी नऊ कोटी, नागपूर जिल्ह्यासाठी एक कोटी, धुळे जिल्ह्यासाठी एक कोटी, लातूर जिल्ह्यासाठी एकाहत्तर लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यासाठी पासष्ट लाख रुपये, जालना जिल्ह्यासाठी अठ्ठावन्न लाख रुपये, अमरावतीसाठी शेहेचाळीस लाख, भंडारासाठी पंचेचाळीस लाख, वर्धासाठी तेरा लाख, नांदेडसाठी नऊ लाख, तर परभणी जिल्ह्यासाठी पाच लाख अशी ही आकडेवारी या सर्व जिल्ह्याची आहे. तर आता हे सर्व पैसे कधी मिळणार आहेत? तर हे सर्व पैसे एकोणतीस मार्चपर्यंत सर्व दूध उत्पादकांना मिळणार आहेत. काही जिल्ह्यांना थोडेसे अगोदर मिळू शकतात. तर या सर्व दूध उत्पादकांना दूध अनुदान मिळण्यास वेळ का लागत आहे त्याचे कारण म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनपर्यंत एक रुपयाही मिळाला नाही. अशा शेतकऱ्याच्या यादीची छाननी चालू आहे. या छाननीमुळे बराच वेळ जात आहे. काही शेतकऱ्यांची त्यांचे बँक अकाउंट हे राष्ट्रीयकृत बँकेचे दिले नाही, तर बऱ्याच शेतकऱ्याच्या झेरॉक्स ह्या स्पष्टपणे दिसत नाहीत. त्यामुळे त्या शेतकऱ्यासाठी पुन्हा कागदपत्रे मागणी होत आहे आणि खात्री केली जात आहे. त्यानंतर पाच रुपये अनुदान असताना तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ ची अट होती, त्यामुळे त्याबाबतची छाननीसाठी थोडासा वेळ लागत आहे. कोणताही शेतकरी म्हणजे दूध उत्पादक हा या योजनेमध्ये वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाने ही काळजी घेतली आहे. तसेच सात रुपये अनुदान हे सरसकट दूध उत्पादकाला असल्यामुळे तिथे एवढी छाननीची वेळ येत नाही. त्यामुळे हे अनुदान सर्व दूध उत्पादकांना मिळणार आहे. कारण सात रुपये अनुदान योजनेत तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ अट ही फक्त दुधाच्या भावासाठी होती, ती अनुदानासाठी नव्हती. त्यामुळे सर्व दूध उत्पादकांनी आता येणाऱ्या एकोणतीस मार्चची वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे आपल्या हक्काचे दूध अनुदान आपल्या खात्यावर पडणार आहे. धन्यवाद.